नमस्कार. मराठी साहित्य, कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ. हर्षा हिरा पाटील माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. रचनेचं शीर्षक आहे स्वदेशी भाकरी. हरहुन्नरी तरुणाला, हरहुन्नरी तरुणाला नसतो जेव्हा रोजगार, नसतो जेव्हा रोजगार, होतो हतबल चिंताग्रस्त, होतो हतबल चिंताग्रस्त, परिस्थितीने लाचार. आर्थिक सुबत्तेनेच तर येतो जीवनास आकार, आर्थिक सुबत्तेनेच तर येतो जीवनास आकार. रोजगार उपलब्धीने, रोजगार उपलब्धीने स्वप्न होतात साकार. उद्योगाच्या क्षेत्रातील, उद्योगाच्या क्षेत्रातील माहितीचे होता संप्रेषण, माहितीचे होता संप्रेषण, दिव्यांग अशिक्षित महिलाही जगतील आत्मनिर्भर क्षण, जगतील आत्मनिर्भर क्षण. सरकारी नियोजनातून मिळाली जर का संधी, सरकारी नियोजनातूनच जर मिळाली का संधी, आलेख वाढेल देशाचा, आलेख वाढेल देशाचा, येणार नाही मग मंदी, येणार नाही मग मंदी. गाव राज्य देशातच, गाव राज्य देशातच मिळाली जर का नोकरी, गाव राज्य देशातच मिळाली जर का नोकरी, पाखरं सोडतील का घरटं, पाखरं सोडतील का घरटं, मात्या पित्यासोबत स्वदेशी भाकरी, मात्या पित्यासोबतच स्वदेशी भाकरी. धन्यवाद.